जय श्रीराम. श्रोते हो, बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येमध्ये राम मंदिराचा भव्य उद्घाटन सोहळा आहे. या सोहळ्याच्या प्रसंगी अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. पहिला कार्यक्रम आहे म्हणजे राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यासाठी पंचवीस हजार हवनकुंडांना बनवण्यात आलेले आहे. बावीस जानेवारी रोजी या सर्व हवनकुंडांना पेटवण्यात येईल आणि राम मंदिराचा उद्घाटन सोहळा जल्लोषात साजरा करण्यात येईल. या कार्यक्रमाची दुसरी विशेषता म्हणजे राम मंदिराच्या कार्यक्रम सोहळ्यात मंदिरात तब्बल सहाशे किलो वजनाचा घंटा बसवण्यात येणार आहे. हा घंटा अष्टधातूंनी तयार केलेला असून या घंटेवरती मोठ्या अक्षरांमध्ये जय श्रीराम असे लिहिलेले आहे. या घंट्याला जर वाजवले तर याचा आवाज हा दहा किलोमीटर परिसरात पोहोचणार आहे. तिसरे विशेषता म्हणजे बावीस जानेवारी रोजी एक किलो सोनं आणि सात किलो चांदीपासून बनलेली चरणपादुका ही श्रीराम प्रभूंना घालण्यात येईल. आणि चौथी विशेषता म्हणजे राम मंदिराच्या पूजेच्या वेळी एकशे आठ फूट लांबीची अगरबत्ती पेटवण्यात येणार आहे, जी सध्या राजस्थानकडून अयोध्येत पोहोचली आहे. तर श्रोते हो, हा व्हिडिओ आपण बावीस जानेवारीपर्यंत सर्व श्रीराम प्रभू भक्तांना शेअर करा आणि कमेंट्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. तसेच व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आता लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. अयोध्येतील राम मंदिराविषयीची सर्व काही माहिती जी आहे ती आपल्याला अगदी मराठीमध्ये सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर उपलब्ध होत राहील. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. जय श्रीराम.